सरकारही म्हणत नाहीत, भारत सरकारही म्हणत नाहीत, आता मोदी सरकार म्हणतात व्यक्तीच्या नावाने. यांचा कारभार पाहिल्यानंतर एक प्रकारची अराजकता या देशामध्ये पसरलेली आहे. या देशाचा पोशिंदा जो शेतकरी आहे, 70% लोक शेती करतात, तर शेतकऱ्यावरती अन्याय झालेला आहे. त्याच्या मालाला भाव नाही, त्याला प्रपंच करणं, शेती करणं अवघड झालेलं आहे. जे खतं, बियाणं, कीटकनाशकं त्याला घ्यावी लागतात, त्याच्यावरती GST मोठ्या प्रमाणात आकारली जात आहे. या देशातल्या महिला सुरक्षित नाही आहेत. मोठी मोठी नावं देऊन वंदे भारत अशा प्रकारच्या घोषणा त्या ठिकाणी केलेल्या जातात, महिला वंदन वगैरे. पण आज मणिपूरमध्ये काय चाललंय? महिला कुस्तीगिरांना पण पंतप्रधानाच्या लोकसभेपासनं किंवा त्यांच्या घरापासनं 4-5 किलोमीटरवरती हे आंदोलन चालू असताना त्या वर्षभरामध्ये त्यांचा मंत्री किंवा पंतप्रधान त्या ठिकाणी फिरकले नाही किंवा शेतकऱ्याला त्या ठिकाणी चर्चेला बोलवलं नाही. अशा प्रकारची जुलमी राजवट यापूर्वी भारतामध्ये कधी आलेली नव्हती. हा इतिहास जेवढा सांगावा तेवढा कमी आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. युवकाच्या बाबतीमध्ये फसवणूक झाली आणि म्हणून शेतकऱ्याची फसवणूक झाली, शेतमजुराची फसवणूक झाली, महिलांची फसवणूक झाली, युवकांची फसवणूक झाली, व्यापारी GSTने बेजार झालेला आहे. आणि मग कुठला घटक समाधानी आहे यांच्या राज्यामध्ये, हे जर चित्र बघितलं तर कशाही प्रकारचं नकारात्मक उत्तर आपल्याला त्या माध्यमातून मिळतं की सपशेल ही राजनीती फेल झालेली आहे. आज डिझेल पेट्रोलचे भाव, ज्या पाकिस्तानला आम्ही नाव ठेवतो, ज्या बांगलादेशला आम्ही गरीब देश म्हणून म्हणतो, ज्या नेपाळला आम्ही नाव ठेवतो, ज्या श्रीलंकेला आम्ही नाव ठेवतो, त्या देशामध्ये डिझेल पेट्रोल भारतापेक्षा स्वस्त आहे आणि आमचे पंतप्रधान विश्वगुरू म्हणून मिरवत आहेत आणि जगातली तिसऱ्या क्रमांकाची मोठी अर्थव्यवस्था म्हणून ते सांगतायत. याच्यापेक्षा आणखी दादा खोटं का असू शकतं? आणि म्हणून आपण शेतकरी आहोत. आपण 2 वेळा एक शेतीमध्ये बियाणं पेरून बघितलं, ह्याला उतारच आला नाही, नुसते पाला आला, त्याला शेंगाच लागल्या नाहीत. आता तिसरी पेरणीची वेळ आलेली आहे उद्याच्या 7 तारखेला. डॉक्टर काळगे हे लातूर लोकसभा मतदारसंघात उभे आहेत आणि ओमराजे हे धाराशिव लोकसभा मतदारसंघात उभे आहेत. 3-4 अर्ध्या किलोमीटरपासून बॉर्डर सुरू होते धाराशिवची, इथेच नाका आहे. आपले अनेक मित्र, अनेक नातेवाईक, अनेक कामांना आपल्याला उस्मानामध्ये जावं लागतं. ज्या पद्धतीनं मुरुडकर लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये हायेस्ट लीड या भागातनं देणार आहेत, त्याच पद्धतीचं काम शेजारच्या तालुक्यामध्ये सुद्धा झालं पाहिजे, आपल्या संपर्कात झालं पाहिजे. या दोघांना आपण दिल्लीला पाठवलं पाहिजे. हा सगळा बदल आपल्याला करायचा.
मुरुडच्या विकासाच्या बाबतीमध्ये स्वर्गीय शिवाजीरावजी नाडे साहेबांचं योगदान कुणीही विसरू शकत नाही. त्यांनी फक्त मुरुडसाठी काम केलं असं नव्हे, लातूर जिल्ह्यासाठी आणि जुन्या धाराशिव किंवा उस्मानाबाद जिल्ह्यासाठी सुद्धा एक काम, त्या मोठं काम त्यांनी त्याचं केलेलं आहे. आज त्यांचं काम करणाऱ्या कार्यकर्त्याला स्मरण झाल्याशिवाय राहत नाही. आणि ती प्रेरणा घेऊन पुढे विलासराव देशमुख साहेबांनी हे काम पुढे त्या ठिकाणी नेलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही मांडलेले सगळे प्रश्न सुटले पाहिजेत. मग तो फोर लेनचा प्रश्न असेल तर रेल्वेचा थांबा मुरुडच्या ठिकाणी थांबण्याबद्दलचा आग्रह असेल, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी झाल्या पाहिजेत. फार थोडा काळ मी मध्ये मंत्री होतो, मला या रस्त्याने नेहमी पुण्याला आणि मुंबईला जावं लागतं. तेव्हा तुमचा बायपास तुम्ही न मागता राज्यमंत्री असताना पहिल्यांदा मंजूर करायचं काम मी त्या ठिकाणी केलेलं आहे. बार्शीचा बायपास सोलापूरच्या अधिकाऱ्याला त्या ठिकाणी बोलून घेतला आणि बार्शीचा बायपास सुद्धा त्या ठिकाणी करण्याचं काम जेव्हा मी राज्यमंत्री होतो तेव्हा ते झालेलं आहे. आणि मुरुड कुर्डवाडीचा जे रेल्वेवरचा फ्लायओव्हर ब्रिज आहे तेही करण्याचं काम, अर्थात हे मी केलं असं म्हणत नाही, साहेब मुख्यमंत्री असल्यामुळं त्या अधिकाराचा फायदा घेतला आणि ही तिन्ही कामं त्या ठिकाणी केलेली आहेत. आणि म्हणून आमची अशी अपेक्षा आहे, महसुली तालुका होईल तेव्हा होईल, आमचा काही त्याला विरोध नाही, पण मुरुड हे पुढे गेलं पाहिजे. मुरुड हे लातूरचं भूषण आहे याचा आम्हाला रास्त अभिमान आहे. आणि म्हणून मुरुडकरांना काही कमी पडणार नाही, आजपर्यंत पडलं नाही, भविष्यामध्ये पडणार नाही. तुमचं स्टेडियम असेल, तुमचं 50 खाटाचं हॉस्पिटल असेल, अशा अनेक योजना धीरज भैयांनी या शहरासाठी किंवा या गावासाठी देण्याचा प्रयत्न केला आणि आपण समजून घेतलं पाहिजे.
किती वाजलेत? किती वाजलेत?
आज GDPच्या बाबतीमध्ये दरडोई उत्पन्न वाढलं म्हणून सांगतात. मागच्या एक महिन्यापूर्वी पेपरमध्ये बातमी आली होती की बांगलादेशच्या लोकांचं दरडोई उत्पन्न हे भारताच्या लोकांच्या दरडोई उत्पन्नापेक्षा जास्त आहे. मग आपले पंतप्रधान हे विश्वगुरु कसले? काय भाषण झालं आजचं? कुठल्याही सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नाबद्दल ते बोलले नाही, काय करतो म्हणून त्यांनी सांगितलं नाही. पण जे काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये नाही, जे काँग्रेसच्या नेत्यांनी बोललंच नाही, सर्वसामान्य माणसाला त्यांनी भीती दाखवली की काँग्रेस जर पुन्हा सत्तेवरती जर आली तर तुमची जी प्रॉपर्टी आहे ती जर तुमच्या पुढच्या पिढीला, मुलाबाळाला जर द्यायची असेल तर त्यातली 55% प्रॉपर्टी सरकार काढून घेणार. जे आम्ही सांगितलंच नाही, ज्या गोष्टीचा आम्ही विचारच केलेला नाही, अशा प्रकारचं एक भीतीदायक वातावरण करून आम्हाला मतं द्या, काँग्रेसला मतं दिले तर तुमची प्रॉपर्टी हे सरकार घेईल, अशा प्रकारचं काहीतरी चुकीचं वक्तव्य पंतप्रधान पदावरच्या व्यक्तीला हे शोभण्यासारखं नाही. धादांत खोटं आहे.
काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंनी आणि अनेक मान्यवरांनी निवडणूक आयोगाला पत्र दिले की जे आमच्या न्यायपत्रामध्ये कुठेही नाही ती गोष्ट आमच्या माथी मारून लोकांना दिशाभूल करण्याचं काम हे पंतप्रधान करतायत. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आपण आता विचार केला पाहिजे की आपण आता पुन्हा फसायचं नाही. खरं म्हणजे कुणी कोणाला फसवू नये, कुणी कोणाशी खोटं बोलू नये, व्यवहारामध्ये चोख असावं. राजकर्त्याकडनं केवळ राज्य आणि विकासच केला पाहिजे असं नव्हे, तर त्यांच्याकडनं नैतिकतेचा सुद्धा धडा समाजासमोर आदर्श निर्माण केला पाहिजे. जो महात्मा गांधींनी केला, जो पंडित जवाहरलाल नेहरूंनी केला, जो इंदिराजींनी केला, आणि अशाच प्रकारची नैतिकता ओमराजेंनी सुद्धा अडचणीच्या काळामध्ये शिवसेना प्रमुखांना साथ देऊन त्या ठिकाणी दाखवून दिलं. हीच अपेक्षा या तरुण नेतृत्वाकडनं आहे. पण हे सगळं बाजूला ठेवून कायद्याची मोडतोड करून सरकार पाडण्याचं काम, अस्थिरता निर्माण करण्याचं काम, घमेंडीमध्ये वागण्याचं काम ह्या सरकारकडनं झालेलं आहे, मोदीच्या साहेबांच्याकडनं झालेलं आहे. आणि म्हणून पुन्हा आता आपल्याला फसायचं नाही. आम्हाला आता काळजीपूर्वक येणाऱ्या 7 तारखेला हे मतदान करायचं आहे. आणि हे मतदान केवळ या दोघांना खासदार करण्यासाठी आहे असं नाही, तर आपण हे समजून घेतलं पाहिजे या मतदानामधनं या देशातल्या करोडो शेतकऱ्यांचं भविष्य घडणार आहे, करोडो महिलांचं भविष्य घडणार आहे, करोडो करोडो युवक जे स्वप्न बघतायत त्यांचं भविष्य घडणार आहे. या देशाला एक शिस्त लागणार आहे. जे महात्मा गांधींनी स्वातंत्र्य आम्हाला मिळवून दिलं ते स्वातंत्र्य टिकवायचं असेल, ती लोकशाही टिकवायची असेल, तर या हुकुमशाही वृत्तीच्या लोकांना, आत्मकेंद्रित अशा नेतृत्वाला आपल्याला बाजूला सारावं लागेल. आणि म्हणून इंडिया आघाडीचा एक एक खासदार आपल्याला निवडून देणं हे गरजेचं आहे. हे काम आपण सर्वांनी करावं अशा प्रकारची विनंती करण्यासाठी आम्ही सारे या ठिकाणी आलेले आहेत. 2-3 दिवस राहिलेले आहेत. आपण सर्वांनी मिळून ते काम केलं पाहिजे. वार्ड क्रमांक 5च्या बद्दल सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. गरीब माणसं आमची त्या भागामध्ये राहतात मुरुडच्या, तिथं सुद्धा आपण.